बरं वाटतंय? आता आहे. दोन मिनिटं थांब. पाय पाय उचला, पाय उचला वरती.
पाय उचला पाय.
फोल्ड नाही करायचं, वर उचलायचं. हा.
हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान गाजतोय. लग्न मंडपात खाली कोसळलेली महिला, तिला शुद्धीवर आणण्यासाठी नववधूची धडपड, लग्नात आलेल्या पै पाहुण्यांची उडालेली घाबरगुंडी. हा प्रकार जितका धक्कादायक आहे तितकाच कौतुकास्पद आहे. मी असं का म्हणतोय? कारण या नववधूनं या महिलेसोबत असं काही केलंय की हा व्हिडिओ बघून तुम्हालाही तिचा अभिमान वाटेल. हा सगळा प्रकार काय, कुठे घडलाय आणि या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
पाय पाय उचला, पाय उचला वरती.
पाय उचला पाय.
फोल्ड नाही करायचं, वर उचलायचं. हा. बरं वाटतंय? आता आहे. दोन मिनिटं थांब. काही खाल्लंय का सकाळपासून?
कोल्हापूरमधील पन्हाळा तालुक्यातील बोरगाव ठिकाण येथील एका फार्म हाऊसवर रोहित बुवा आणि डॉक्टर प्रिया भारती यांचा विवाह सुरू होता. या विवाह सोहळ्याला अनेक पाहुण्यांनी हजेरी लावली. यामध्ये चक्कर येऊन खाली कोसळलेल्या महिलेची सुद्धा उपस्थिती होती. लग्न समारंभाची घाई, लगबग आणि सकाळपासून झालेली दगदग यामुळं या महिलेची झालेली दमछाक. एकीकडं लग्न सुरू होतं, नवरा नवरी लग्नासाठी पाटावर उभे होते, दोघांवरही अक्षतांचा वर्षाव झाला. तितक्यात अचानक ही महिला खाली कोसळली. ही महिला खाली कोसळताच लग्न समारंभात एकच गोंधळ उडाला.
बरं वाटतंय?
हा प्रकार पाहून नवरा नवरीच्या मनात धडकीच भरली. त्यांनी पहिलं लग्न थांबवलं आणि या महिलेकडे धाव घेतली. तिच्यासोबत नेमकं काय घडलं हे काही क्षणासाठी कुणालाच कळेना. त्यानंतर कपाळाला मुंडावळ्या बांधलेल्या डॉक्टर प्रियानं तिच्याकडे धाव घेतली. प्रिया ही मूळची पुण्यातली, पण पेशानं डॉक्टर. त्यामुळं तिनं या महिलेला चेक केलं. यामध्ये तिला चक्कर आल्याचं समजलं. तिची सकाळपासून झालेली दगदग आणि उपाशी पोटी असल्याने तिला चक्कर आली होती. यावेळी प्रिया नववधू सोडून पहिली देवदूत बनली आणि कर्तव्य प्रथम असं म्हणत तिनं या महिलेवर उपचार केले, तिची विचारपूस केली. प्रियानं प्रसंगावधान राखत केलेल्या उपचाराचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. तिनं दाखवलेल्या या कर्तव्य तत्परतेबद्दल सगळीकडून तिचं कौतुक केलं जातंय. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला नेमकं काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि न्यूज एटीन लोकमतला फॉलो करायला विसरू नका.
फोल्ड नाही करायचं, वर उचलायचं. हा. बरं वाटतंय? आता आहे. दोन मिनिटं.